नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक रविवारी आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ सादर करत असतो आणि हा आपला डायरेक्ट रेकॉर्डिंग असतं, कारण आपण बऱ्याचदा शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून व्हॉइस रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अंदाज देत असतो, परंतु ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून जेव्हा आपण प्रत्यक्ष समोर आपल्या हा सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि याचं मुख्य असं कारण असतं की आपला फेस हा आपल्या ऑडियन्सला किंवा आपल्या चाहत्यांना दिसला पाहिजे आणि त्यांना नेमकी कोण व्यक्ती आपल्याला अंदाज सांगते या संदर्भातील माहिती होणं अपेक्षित असतं आणि त्या हेतूने आम्ही हा रविवारचा व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो. आता अंदाज जर सांगायचं झालं तर आता माहिती आपल्याला की 7 डिसेंबरला आपण येऊन पोहोचलो. डिसेंबर सुरू झालाय. नोव्हेंबरमध्ये आपण कडाक्याच्या थंडीची लाट बघितली होती, त्या प्रमाणात आत्ता काही महाराष्ट्रामध्ये कडाक्याची थंडीची लाट नव्हती, परंतु आपल्याला काल आपण बघितलं विदर्भामध्ये आपल्याला कडाक्याच्या थंडीचा प्रभाव जाणवला. अशाच प्रकारची थंडी महाराष्ट्रामध्ये थोडं कमी अधिक प्रमाणामध्ये पुढेही असणार आहे, परंतु आता पावसाचा कुठलाही अंदाज नसल्यामुळे थंडी वाढण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. शिवाय उत्तर भारतामध्ये ईस्टर्ली आणि वेस्टर्ली अशा प्रकारचे वारे तयार होत आहेत, म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स हे उत्तर भारतामध्ये येणार आहेत, ज्यांना आम्ही WD शॉर्टकटमध्ये म्हणतो. तर दक्षिण भारतामध्ये ईस्टर्ली, तर यामध्ये साधारण केरळ आणि तामिळनाडूमध्ये पूर्वेकडून येणारे वारे आहेत आणि या वाऱ्यांमुळे या ठिकाणी पाऊस होणार आहे. म्हणजे साधारण डिसेंबर महिन्याचं स्ट्रक्चर असं असतं हवामानाचं की दक्षिण भारतामध्ये दक्षिण कर्नाटक, रायलसीमा आणि आंध्राच्या दक्षिणी भागामध्ये, शिवाय केरळ तामिळनाडूमध्ये अधूनमधून पाऊस होत असतो. तर याला मुख्यत्वे कारण असतं ईशान्य मान्सून. तर इतर राज्यांमध्ये मात्र कोरडं वातावरण असतं, थंडीचं वातावरण असतं, त्यामुळे कुठलंही एखादं वादळ तयार झालं पुन्हा किंवा कुठला एखादा कमी दाब तयार झाला तर तो केवळ किनारपट्टी भागाच्या फार तर 50 किलोमीटरपर्यंत आत येतो, याच्या पलीकडे पुढे तो सरकत नाही. आणि मग त्यामुळे काय होतं की फार राज्यांमध्ये त्याचा प्रभाव पडत नाही. म्हणजे आता आपण जर बघितलं तर किनारपट्टी भागातच त्याचा प्रभाव असतो आणि तो फार तर मग कधी कधी 200 किलोमीटरपर्यंत देखील आतमध्ये प्रभाव टाकतो, परंतु त्याचा दक्षिण राज्यांवरच परिणाम असतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये फार पाऊस या काळात होत नाही. भरपूर वादळं या काळात तयार झाली, परंतु त्यांचा महाराष्ट्रावर पावसाच्या स्वरूपात काही परिणाम झाला नाही. याचं मुख्य कारण असं असतं की हे अंतर्गत प्रणाली आहेत.
त्यामुळे बंगालच्या उपसागरात असेल किंवा अरबी समुद्राच्या दक्षिणेला असेल, म्हणजे लक्षद्वीपच्या भागामध्ये असेल, अंदमानाच्या समुद्रामध्ये असेल, तर या ठिकाणी कमी दाब तयार होत असतात आणि ते अजूनही होणार आहेत. परंतु ते श्रीलंकेवर म्हणा किंवा अंदमान निकोबार बेटांवर म्हणा किंवा लक्षद्वीपच्या बेटांवर म्हणा किंवा केरळ तामिळनाडूमध्ये म्हणा, या ठिकाणी ते पाऊस पडतील आणि तो पाऊस साधारणपणे डिसेंबरच्या उरलेल्या कालावधीमध्ये अधूनमधून होत राहील. तसंच पावसाचं प्रमाण बर्फवृष्टीच्या स्वरूपामध्ये लेह, लडाख, जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश याच्या काही भागामध्ये पाऊस होत असतो बर्फवृष्टीच्या स्वरूपामध्ये. जर WD अतिशय स्ट्रॉंग असेल आणि तो थोडा दक्षिणेकडून मध्य भारताकडे सरकला तर मग राजस्थानच्या काही भागामध्ये, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागामध्ये हा प्रभाव पडत असतो. आणि याच्याही पेक्षा अतिशय स्ट्रॉंग पण मध्य भारताकडे सरकणारा WD असला तर मात्र मग आपल्याला गुजरातमध्ये पाऊस होताना दिसतो आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातही पाऊस गारपिटीच्या स्वरूपात होण्याची शक्यता वाढते. परंतु सध्या डिसेंबरमध्ये अजून तरी केवळ 20 ते 27च्या दरम्यान काही दीर्घावधीचे मॉडेल हे पावसाचं वातावरण दाखवत आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि जर महाराष्ट्रात या काळात पाऊस झाला तर गारपीट हलक्या स्वरूपात होत असते. त्यामुळे असं काही वातावरण जरी एखाद्या मॉडेलने दाखवलं असलं तर तो मॉडेल एरर असू शकतो. त्यामुळे डिसेंबरमध्ये तसं कुठलंही मॉडेल खात्रीलायकरित्या पावसाचा किंवा गारपिटीचा अंदाज देत नाही. आता जानेवारीमध्ये जर सांगायचं झालं तर जानेवारीमध्ये सुद्धा आपल्याला असं खात्रीलायकरित्या अजून तरी कुठल्याही प्रकारच्या मॉडेलने गारपिटीचं वातावरण दाखवलेलं नाही आहे. परंतु आपण हे वातावरण किंवा हवामान हे सातत्याने बदलणारी गोष्ट आहे असं नेहमी सांगतो. आणि याचं मुख्य कारण असं आहे की जर एखादा स्ट्रॉंग WD या दरम्यान तयार झाला आणि तो मध्य भारतावर सरकला तर तो 100% गारपीट करणार आहे. त्यामुळे आपल्याला अंदाज हे सातत्याने बघावे लागतात. शिवाय आता सध्या 10 अंशाचा टप्पा ओलांडून त्याच्याही मायनसमध्ये किंवा 10 अंशापेक्षा कमी प्रमाणामध्ये थंडीचं प्रमाण वाढणार आहे. आणि मग याचं काय होईल की हे पिकांना, शरीराला, जनावरांना तापदायक अशा प्रकारची थंडी असते आणि त्यामुळे अशा थंडीमध्ये आपल्याला आपल्या पिकांमध्ये सेकोट्या करणं म्हणा किंवा उबदार कपडे वापरणं म्हणा किंवा गोठ्यामध्ये व्यवस्थित बारदाना लावून जनावरांना आडोसा करणं म्हणा, अशा अनेक उपाययोजना आपल्याला थंडीसाठी कराव्या लागतात. आणि मग या किंवा आपल्याला कधीकधी थोडे तीव्र विजेचे बल्बसुद्धा आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये लावून त्या ठिकाणी टेम्परेचर मेंटेन करता येतं. तर अशा पद्धतीचे अनेक उपाय आपल्याला थंडीसाठी देखील करता येतात. आणि साधारणपणे जे काही व्याधीग्रस्त माणसं असतात, म्हणजे ज्यांना हृदयरोग असेल, डायबिटीस असेल, तर या लोकांना किंवा दमा असेल तर या आजारांमध्ये देखील बऱ्याचदा आपल्याला थंडीमध्ये त्रास होण्याची शक्यता असते. तर अशा वेळेस मग आपण शक्यतो थंडीच्या कालावधीमध्ये उबदार भागामध्ये राहावं, उबदार कपडे वापरावेत आणि शक्यतो थंडीमध्ये कानामध्ये एखादी टोपी वगैरे घातली पाहिजे आणि मग आपल्याला आपलं संरक्षण करता येईल. त्यामुळे थंडीचं हवामान देखील पिकांसाठी कधी कधी बऱ्याचदा नुकसानकारक असतं. टोमॅटोसारखी पिकं असतात किंवा इतर तत्सम जी काही पिकं सध्या आहेत यांना, म्हणजे समजा आपण उदाहरणार्थ हरभऱ्यासारखं पीक असेल, गव्हासारखं पीक असेल, थंडीची लाट आली तर हे मरण्याची शक्यता असते थंडीच्या लाटेमध्ये. आणि त्याकरता जेव्हा तुम्हाला थंडीची लाट सांगितलेली आहे तेव्हा आपल्याला त्या हरभऱ्याला किंवा त्या गव्हाला पाणी दिलेलं पाहिजे. म्हणजे पाणी जर आपण दिलेलं असेल त्या गव्हाला तर नक्की त्याच्यावर थंडीचा परिणाम कमी होतो. तर अशा पद्धतीच्या अनेक उपाययोजना थंडीच्या कालावधीमधल्या आहेत ज्या शेतकऱ्यांना ऑलरेडी त्या माहीत असतात आणि शेतकरी ते आजमवत असतात. त्यामुळे शक्यतो मी असा विनंती करेल तुम्हाला की आपण थंडीच्या लाटेचा अंदाज जेव्हा जेव्हा दिलेला आहे तेव्हा तेव्हा आपण थोडी काळजी घ्या. आणि मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये भरपूर पाणीसाठा यावर्षी आहे, त्यामुळे वेळच्या वेळी पिकांना पाणी द्या आणि चांगल्या पद्धतीचं पीक कसं आपल्याला येईल याचा प्रयत्न करा. खतांचं मारा आणि औषधाचा डोस हाही वेळच्या वेळी देत चला. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.